इथे मी पाव किलो वांगी घेतले. वांगे दोन वेळा धुवून घ्यायचे, काटे अशा पद्धतीने काढून घ्यायचे.
वांग्याचे
वांग्याला थोडंसं देठ ठेवायचं. वांग्याला अशा पद्धतीने कट मारून घ्यायचं. वाटण बनवून घेऊया. दीड इंच खोबऱ्याचा तुकडा घेतलेला, एक इंच अद्रक, सात ते आठ लसूणच्या पाकळ्या, सात ते आठ कढीपत्त्याची पानं, थोडीशा कोथिंबीरच्या काड्या घ्यायच्या. हे सगळं मिक्सरवर बारीक वाटून घ्यायचं. गॅसवर कुकर ठेवला. कुकरमध्ये दोन टेबल स्पून तेल टाकायचं. तेल छान गरम झाल्यानंतर मोहरी टाकायची, अर्धा चमच जिरं टाकायचं, वाटलेलं वाटण टाकायचं, छान असं परतून घ्यायचं.
अर्धा चमच वाट दोन मिनिटं
बारीक कट केलेला एक कांदा टाकायचा. कांदा छान परतून घ्यायचा. एक टोमॅटो कट करून टाकायचा. टोमॅटो सॉफ्ट झाल्यानंतर काही खडे मसाले टाकायचे. चमच लाल तिखट, अर्धा चमच जिरं पावडर, पाव चमच हळद, अर्धा चमच कांदा लसूण मसाला, अर्धा चमच गरम मसाला. मिनिटभर छान असं तेलावर परतून घ्यायचं. दोन ते तीन चमच पाणी टाकायचं. मसाल्याला तेल सुटेपर्यंत छान असं शिजवून घ्यायचं. वांगे टाकायचे. वांग्यामध्ये पाऊण ग्लास पाणी टाकायचं. एक चमच मीठ टाकायचं. अर्धा चमचला थोडा कमी गरम मसाला टाकायचा. दोन चमच शेंगदाण्याचं कूट टाकायचं. मिक्स करून घ्यायचं. कुकर बंद करायचं. गॅस मीडियम ठेवायचा. मीडियम गॅसवरच कुकरची आपल्याला एक सिटी होऊ द्यायची. दुसरी सिटी व्हायच्या आधीच गॅस बंद करायचा. बघू शकता किती छान मस्त चमचमीत भरले वांगे तयार आहे.